रवी न्यूज नाईन मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे आमचा इतिहास बघा आम्हाला पुतळा बसवासला तर बसवणारच आमचा इतिहास बघा दोन हजार ला अण्णा स्मारक प्रश्न पाच ऑगस्टला काय झाले सगळ्यांना माहित आहे सगळ्यांना माहिती आहे आमच्या शेर मोठा झाला तरी शेरत असतो लक्षात ठेवा चालणार नाही इथं लोकांच्या भावना आहेत तीव्र या संदर्भात काय चाललंय काय नाही रात्रंदिवस आमचं आम्हाला झोप नाही लोकशाही राण्णाभाऊ साठे यांचा पूर्णपूर्त पुतळा इस्लामपूर शहरात व्हावा यासाठी गेले पाच ते सहा दिवस झाला आम्ही लोकशाही आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाला मानून आणि प्रशासनाचा मान राखून आम्ही आंदोलन करत आहोत तरी देखील प्रशासन झोपलेल्या प्रशासनाला तरी देखील जाग येत नाही काल आम्ही या ठिकाणी इस्लामपूर शहरामध्ये लोकशाही राण्णाभाऊ साठे यांचा पुतळा पूर्णकृत बसावा यासाठी या, या इस्लामपूर शहरातील प्रशासनाला आम्ही निवेदनाद्वारे आम्ही टक्कल मोर्चाचं आवाहन केलं होतं तरी देखील या प्रशासनानं कसल्याही प्रकारे आमच्या टक्कल मोर्चाला त्यांनी कसल्याही प्रशासनानं दखल घेतली नाही मी एवढंच सांगतो की प्रशासन जर आमची काही वाट बघत असेल की आमच्या एखादा मावळा लोकशाही राण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसण्यासाठी एखादा जावा तर ती देखील आमची तयारी आहे आज आम्ही फक्त रक्त सांडून थांबलो या उद्या एखादा मावळा जरी यातला एखादा जाणार असला तरी त्याची देखील आमची तयारी आहे प्रशासनानं आम्हाला तसं सांगावं आणि काय काय चालू असलेला विषय प्रशासनानं दोन हजार एकोणीस साली झालेला लोकशाही राणाभाऊ साठे पुट्याचा कराव तात्काळ जागा केंद्रित करावी आणि लोकशाही राणाभाऊ साठे यांचा पुतळा बसवण्यात यावं एवढंच बोलतो थांबतो जय भीम जय जे महाराष्ट्र एक ऑगस्ट रोजी लोकशाही राण्णाभाऊ साठे यांचा पुतळा तहसील कार्यालयाच्या समोर आम्ही बसवलेला आहे अनेक वर्षाची मागणी सातत्याने आम्ही आंदोलन मोर्चाच्या माध्यमातून केली तर प्रशासनानं आम्हाला कुठलाही त्याचा पाठपुरावा केला नाही कुठला आम्हाला न्याय देण्याचं काम केलं नाही अण्णाभाऊ साठे या वाळवा तालुक्यातले असून या वाळवा तालुक्याचे येणे देणे घेणे हे दे इस्लामपूरमध्ये सगळे होत आहे आणि इस्लामपूरमध्ये अनेक महामानवांचे पुतळ आहेत व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामानव हो नाहीत का त्यांना ते जातीच्या तेडामध्ये अडकवले जाते का या सारखं आम्हाला सातत्याने आमच्या जीवाला आयुष्य करायला लागल्या त्यामुळं आम्ही आता आमचा जीव गमवावा लागला तर आम्ही मागे पडणार नाही आज तुम्ही आमचं रक्त बघितलंय पण एक दिवस असा येईल की या तालुक्यामध्ये चार ते पाच मावळे जीव त्यांचं जाईल त्याला सर्व स्वप्रशासन आणि हे प्रस्थापित अधिकारी जबाबदार असतील मला जातून म्हणून एवढं सांगायचं आहे तहसीलदार समोर बाबा शिवाजी महाराजांच्या साईटला बाबासाहेबांच्या समोर अण्णाभाऊंचा पुतळा झाला पाहिजे अन्यथा आमचा जीव जर गेला तरी आम्ही मागे बघणार नाही फक्त आमची इच्छा आहे आहे अण्णाभाऊ साठेंचा पुतळा आहे त्या ठिकाणी तहसील कार्यालयाच्या समोर झाला पाहिजे नाहीतर जीवाचे काही बरे वाईट झाले तर त्याला सर्व सर्व जबाबदार प्रशासनाने प्रस्थापित राहतील एवढे सांगतो आणि थांबतो जय भीम जय भारत जय संविधान रात्री तरी प्रशासनानं आम्हाला जवळ काही पैसे एक दिवस अजोगर केलं या प्रशासनाला अण्णा भाऊंची का अलर्जी आहे की ते असलेल्या पुतळ्याला संरक्षण देण्याऐवजी आमच्या पाठीमाग लागून आम्हाला पाठलाग करून आम्हाला धमकी द्यायचा प्रयत्न प्रशासन करत आहे जर इथं तहसील कचेरी पुढे आज इस्लामपूर प्रशासकीय इमारती जवळ तहसील कार्यालयासमोर अण्णाभाऊ साठ्यांचा पुतळा बसवलेला आहे हा पुतळा पोलीस यंत्रणेनं गनिमी कार्यानं काढून नेण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे आमची पोलीस यंत्रणेनं एक सूचक विनंती आहे सूचक विनंती की आज या कार्यकर्त्याने अण्णाभाऊसाठी इथे डोकी फोडून घेऊन रक्त सामलेला आहे जर या ठिकाणाहून हा पुतळा हलवला गेला तर याच ठिकाणी आमचे कार्यकर्ते अण्णाभाऊसाठी सपे यांच्यासाठी जीव दिल्याशिवाय राहणार नाहीत त्यामुळे पोलीस यंत्रणेने आणि इथल्या प्रशासनाने पुतळ्याला हात लावतो नाही जर हा पुतळा हल्ला तर आम्ही सर्वच इथे विष पिऊन आत्महत्या करणार आहे आणि त्याला सर्व जबाबदार इथले प्रशासन पोलिसांच्या फ्राट हे एस पी आणि हा पुतळा याच ठिकाणी त्यांनी त्यापुरती मान्यता आदेश घेऊन हा पुतळा इथे कायम करावा अशी मी त्यांना विनंती करत आहे 好嘞。